तर राम राम मंडळी, आज मी चाललो माझ्या मित्राच्या लग्नाला. मग काय बाई, का आली आपली धन्नू? लगीन तर आपल्या जिथं महादेवाच्या मंदिरात. इकडे पोहोचलो तर पक्की पब्लिक आली होती. इकडे नवऱ्याला नाचवायचं टाकलं तर यांचं वेगळंच येडं चालू. पाण्याची सोय पण चांगली होती, टँकर बोलावलेला. इकडे लोक वाट बघून थकली पार, नवरदेव येईना अजून. जसा नवरदेव आला, मावळीने सगळे टाक्या बिक्या घेऊन नवरदेवाला वावळाय. मग काय, नवरा नवरीची स्वारी पण गेली मांडवात आणि झालं आपलं लग्न चालू. हा गडी तर डायरेक्ट रेडी स्प्रे मारायला. लग्न झाला, नवरा नवरीनी सात फेरं मारलं आणि झाला कन्यादान चालू. मग काय, बाबांनी श्लोक म्हणला आणि झाले आपले जेवण चालू. डीजे वाल्या संगे जरा गप्पा मारल्या, गड्यांना सगळे नाचायला लावला होता. लग्न झालं, वराडी गायब. मग आम्ही पण निघालो घरी. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो नक्की करा.